ब्रिटिश साम्राज्याला सिंहस्वप्नासारखा वाटणारा वीर कन्नडचा शूरवीर संगोळी रायण्णा सर्वांनाच परिचित आहे. पण कित्तूरची राणी चन्नम्माचा उजवा हात असणाऱ्या रायण्णाला राज्य सरकार मात्र सिंहस्वप्नासारखा त्रास देत आहे. खानापूर तालुक्यातील नंदगडमधील संगोळी रायण्णा विकास प्राधिकरण सध्या निद्रावस्थेत आहे. रायण्णांना फासावर चढवलेल्या समाधीस्थळी तयार होत असलेले संग्रहालय त्याच्या प्रगतीकडे दुर्लक्ष करत गप्प आहे. याचं कारण म्हणजे सिद्धरामय्या यांच्या नेतृत्वाखालील सरकारने दिलेल्या 5 गॅरंटी हमीमुळे झालं आहे, असा जनतेने आरोप केलाय. यापूर्वी राज्यामध्ये सरकार असताना सिद्धरामय्या हेच मुख्यमंत्री होते. 2017-18 मध्ये खानापूर तालुक्यातील नंदगड गावामध्ये संगोळी रायण्णांना फासावर चढवलेल्या ठिकाणी सुमारे 13 एकर विस्तीर्ण क्षेत्रावर रायण्णांवर आधारित एक अद्भुत संग्रहालय उभारण्यास सुरुवात केली. सध्या राज्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस सरकार चालवत आहे. पण नंदगडचे हे ऐतिहासिक संग्रहालय आपल्या उद्दिष्टांपासून दूर राहून त्याच्या विकासासाठी निधी न मिळाल्याने लोकांच्या शांततेला तडे देत आहेत. स्थानिक आणि रायण्णांचे चाहते असा विश्वास व्यक्त करतात की जर हे विकसित झाले तर रायण्णांचे यश राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर पसरेल. हे एक उत्कृष्ट पर्यटन स्थळ म्हणून विकसित होईल असे आशावादी आहेत. पण सरकारनं त्यावर पाणी फेरलंय.
ಎಲ್ಲಿ ಆ 4000 ಸೈನಿಕರನ್ನ ಏನು ಸೇರಿಸಿದ್ದ ಅವ್ರು ಯಾವ ಒಂದು ರಹಸ್ಯ ಸ್ಥಳದಲ್ಲಿ ಇಟ್ಟು ಅವ್ರನ್ನ ಮುಂದಿನ ಒಂದು ಗೆರಿಲ್ಲಾ ಮಾದರಿ ಯುದ್ಧ ತರಬೇತಿ ಅವ್ರು ಕೊಡ್ಬೇಕಲ್ಲ, ಅದನ್ನ ಯಾವ ತರ ಅದನ್ನ ಮಾಡ್ಬೇಕು, ಎಲ್ಲಿ ಸೇರ್ಬೇಕು ಅನ್ನೋದು ಅದು. ಆಮೇಲೆ ನಮ್ಮ ಯಾವ್ಯಾವ ಗವಿ ಒಳಗ ಯಾರ್ಯಾರು ಕೊಡ್ತಾರ ವಿವಿಧ ಗವಿಗಳನ್ನ ಅವನ್ನೆಲ್ಲ ಅಲ್ಲಿ ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡಿದೆ. ಜೊತೆಗೆ ಸಂಭಗಾವಿ ತಹಶೀಲ್ದಾರ್ ನಾ ಆಫೀಸನ್ನ ಅಲ್ಲಿ ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡಿದೆ. ಜೊತೆಗೆ ಇನ್ನು ಹೊಸದಾಗಿ ಒಂದೇನಾದ್ರೂ ಇರ್ಬೇಕಂತೇಳಿ ಈ ಎಲ್ಲ ದೃಶ್ಯಗಳನ್ನ 12D ಥಿಯೇಟರ್ನಲ್ಲಿ, ಮ್ಯೂಸಿಯಂನಲ್ಲಿ ಒಂದು 12D theatre ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ನನಗನ್ಸೋ ಮಟ್ಟಿಗೆ 12D ನಾವು 3D, 5D, 7D ನೋಡಿದೀವಿ, 12D ಎಲ್ಲೂ ಇಲ್ಲ. ಒಂದು 12D theatre ಒಂದು ಕೂಡ ಭವ್ಯವಾದಂತ ಇಲ್ಲಿ ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಜೊತೆಗೆ ಮ್ಯೂಸಿಯಂ ಅಲ್ಲಿ ಎಲ್ಲಾ ಸಂಗೊಳ್ಳಿ ರಾಯಣ್ಣನ ಒಂದು ಸಾಮಗ್ರಿಗಳನ್ನ ಅವಾಗ ಏನೇನು ಉಪಯೋಗ ಮಾಡ್ತಿದ್ರು ಅವನ್ನೆಲ್ಲ ಕೂಡ ಅಲ್ಲಿ ಪ್ರದರ್ಶನ ಇಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಸೊ ಹಿಂಗಾಗಿ ಒಂದು ಭವ್ಯವಾದಂತ ಒಂದು ಸಂಗೊಳ್ಳಿ ರಾಯಣ್ಣನ ಸಮಗ್ರ ಇತಿಹಾಸ ಸಾರುವಂತ ಅಲ್ಲಿಂದ ಹಿಡಿದು ಅವನ ಗಲ್ಲಿಗೆ ಏರಿಸುವವರೆಗೆ ಕೂಡ ಎಲ್ಲ ದೃಶ್ಯಗಳು ವಿವಿಧ ಇವು ನಾವು ಕೆಲವೊಂದ್ ಕಡೆ ನೋಡಿದೀವಿ, ಕೇವಲ ಮೂರು ಮೂರ್ತಿಯಲ್ಲಿ ನೋಡಿದೀವಿ, ಮೂರ್ತಿಗಳು ಇರ್ತವೆ. ಇಲ್ಲಿ lighting with sound effect and German technology, ಜರ್ಮನ್ದಲ್ಲಿ ಕೂಡ ಇಲ್ಲಿ ಮೂರ್ತಿಗಳು ತಯಾರಾಗಿದ್ದಾವೆ. ಅವನ್ನೆಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ಬಂದು ಇನ್ಸ್ಟಾಲ್ ಮಾಡಿ ಒಂದು ಏಷ್ಯಾ ಖಂಡದಲ್ಲೇ ಒಂದು ಮಾದರಿಯಾದಂತ ಒಂದು ಎಲ್ರಿಗೂ ಕೂಡ ಇದೊಂದು ಮಾದರಿ ಆಗಿರ್ಬೇಕು, ಆ ರೀತಿ ಒಂದು ಅಭಿವೃದ್ಧಿ ಆಗ್ತಾ ಇದೆ ಅಂತೇಳಿ ನಾನು ಹೇಳಿಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೇನೆ.
गेल्या 8 वर्षामध्ये रायण्णांच्या संग्रहालयाने 60% प्रगती केली आहे, परंतु पुढील विकास न झाल्याने ते अडखळले आहेत. संबंधित लोकप्रतिनिधी आणि राज्य सरकारने लक्ष दिलं पाहिजे आणि रायण्णांच्या जयंतीच्या कालावधीत या संग्रहालयाचा विकास करणं योग्य ठरेल. रायण्णा प्रतिष्ठान स्थापन झाल्यानंतर नंदगडच्या समाधी स्थळाच्या विकासासाठी 5 कोटी 32 लाख रुपये मंजूर करण्यात आले, तरी म्हणावा तसा कोणताही विकास दिसून येत नाही. अद्याप रायण्णा आणि त्यांच्या 7 सहकाऱ्यांना फासावर चढवलेल्या ठिकाणाचे संग्रहालय विकासाच्या अभावी आहे. यामुळे अनेक शंकाही निर्माण होत आहेत. 5 गॅरंटी हमी योजनेच्या जाळ्यात अडकलेल्या राज्यातील जनतेप्रमाणे वीर संगोळी रायण्णा देखील अडकलेत. सरकारने त्वरित लक्ष घालून पुढील पावले उचलावीत अशी रायण्णांच्या चाहत्यांची मागणी आहे. कॅमेरामन विनोद कोलकार समवेत राजशेखर हिरेमठ, KMM Marathi, Khanapur.